चर्चा तर आता सगळं जग जाहीरच आहे की येणाऱ्या निवडणुकांना घेऊनच या सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि एक थर्ड फ्रंट महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती याला आता लोक वैतागलेली आहेत, कारण महायुती हटवली तर महाआघाडी येते, महाआघाडी हटवली तर महायुती येते आणि आता पर्याय सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. गोर गरीब सामान्य लोक हे प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. त्यासाठी ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्रामध्ये घडवून आणत आहोत. दलित असतील, मराठा असतील, मातंग असतील, मुस्लिम असतील, OBCs असतील आणि ज्या काही 18 पगड जातींचा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला होता, तो महाराष्ट्र मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून या महाराष्ट्र भूमीमध्ये उभा होतोय. भुजबळ साहेबांची जरा चिंता आम्ही कमी करू इच्छितो की त्यांना चिंता लागू नये की 288 जागांची घोषणा तर जरांगे पाटील साहेबांनी केली, पण त्याच्यात 54 सीटा अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत, त्यावर ते काय करणार आहेत? त्यासाठी राजरत्न आंबेडकर मनोज जरांगे पाटलांसोबत खंबीरपणानं उभा राहील, हे चिंता या माध्यमातून त्यांची मी कमी करू इच्छितो.